पवित्र स्मृतीस प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज ही कार्यकर्ता मेळावा बैठक किंवा कार्यकर्त्यांची मतं मनं जाणून घ्यायची किंवा आणि आमच्या स्वाभिमानी पदगार स्वाभिमानी विकास आघाडीचा पहिल्यापासून हा तात्यांनी घालून दिलेला नियमच आहे की कार्यकर्त्यांना विचारात घेऊन निर्णय घेतला जातो आणि त्याच्यानंतर तात्या निर्णय घेतात. प्रथमतः आमचे नेते, गोरगरिबांचे कैवारी, एक युवकांचा आयडॉल म्हटलं तर चालेल असे भारततात्या पाटील, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आनंदराव बापू पाटील, तसेच आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून काय काम करताना कशा पद्धतीने काम करावे सांगणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पोपटनाना पाटील, तसेच आज युवकांमध्ये सर्व आता आटपाडी जर तुम्ही बघितलं तर युवकामध्ये सध्या ऍक्टिव्ह होऊन काम करणारा एकच आमचा सहकारी सौरभया. या सर्वांचं प्रथमतः ही बैठक बोलावली आणि तात्या विशेष करून मी सांगतो की तुम्ही इथं बैठक घेण्याचा जो निर्णय घेतला तो सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पटलेला आहे. त्यामुळं तात्या तुमचं, नानांचं आणि भैयाचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, कारण इथूनच विजयाची सुरुवात झाली 2003 साली. आणि ते काय ना आपले नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यामुळे हां ते दगडू काळे असतील, सरपंच असतील, मला काही माहित नाही, पण निर्णय घेतला मला इथं 2003 साली जी इथं टेणगी पिटली, त्या टेणगीमुळे जे झोपले होते ते जागे झाले, जे जागे होते ते उठून उभं राहिले, जे उठून उभं राहिले ते चालायला लागले आणि जे चालायला लागले त्यांच्या खांद्यावर निशाण आलं स्वाभिमानी विकास आघाडी. म्हणजे सरपंचानं सर्वसामान्य घरातल्या गोरगरीब माणसांना, गोरगरीब जनतेला मनातला स्वाभिमान जागा केला की बाबा आपण इतराप्रमाणे लढू शकतो, इतराप्रमाणे राजकारणात पुढे जाऊ शकतो. सर्वसामान्य घरातली पोरं उठून ताडदिशी जागी झाले आणि हे बघता बघता वटवृक्ष झाला आणि 2003 सालची आपण ग्रामपंचायतची निवडणूक जिंकली. त्यानंतर या जागेत आपल्याला विजय प्राप्त होत गेले. 2007 साली अशोकरावनं सांगितलं की 2007 साली ज्यावेळेस जिल्हा परिषदची निवडणूक लागली त्यावेळेस अक्षरशः कार्यकर्ते कमी होते, त्यामुळं वाटत होतं की बाबा हे कसं कसं, पण या गोष्टी घडत गेल्या. तात्यांनी त्या घडवून आल्या. बापूंचं मार्गदर्शन होतं, आनंदराव बापूंनी तात्यांनी ते एक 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 कार्यकर्ता जोडत गेले आणि त्या कार्यकर्त्यांचं विजयात रूपांतर झालं. आणि पुन्हा तीच वेळ एक 14 ते 15 वर्षांत परत आली की 2026 सालची नगरपंचायत. नगरपंचायतला 36 दिवस आम्ही उपोषणला बसलो. फाईल तयार केली, फाईल मंत्रालयातनं फिरवली, बऱ्याच जणांनी यात कोडं घातलं, बऱ्याच जणांनी अडचणी आणल्या.
आणि तरीसुद्धा ठामपणे राहत तात्यांनी, बापू असतील, यांनी सगळी ही करून अतिशय चांगल्या पद्धतीनं नगरपंचायत मंजूर झाली. आणि नगरपंचायत मंजूर झाल्यानंतर विरोधकांनी लगेच चालू केलं, मी विकास काम केलं, मी विकास काम केलं, मी ते विकास काम केलं, हे चालू झालं. पण खरा विकास जर बघायचा असेल तर नगरपंचायत मंजूर करून आणण्यापासून सुरुवात तात्यांनी केली. आणि नगरपंचायतचा निधी थोडासा, निधीच्या प्रमाण ज्यादा असते, निधी आल्यानंतर गावाचा विकास होतो. आज आटपाडीत बघितलं तर कचऱ्याचा, घन कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे, सांडपाण्याचा प्रश्न मोठा आहे, पाणी पाचव्या दिवशी येतंय. तीच सरपंचांनी भारत निर्माणची जी योजना आहे ती योजना आणि तीच कार्यान्वित योजना आहे, बाकीचं यांनी काही केलं नाही. 2004-5ला जी योजना झाली त्याच योजनेवर आणि पाणी पुरवठा पूर्ण आटपाडी तालुका चालतोय. पत्रकार तुम्ही ही विशेष ते उद्या बातमी ते द्या, त्याच योजनेवर सगळं चालतंय, बाकीचा काही विकास नाही. म्हणजे सरपंचाने केलेला हाच विकास आटपाडीचा विकास आहे, बाकीचं यांनी काही केलेलं नाही. आटपाडी वाढत गेली, आटपाडी जवळजवळ मतदान जवळजवळ 20,000 मतदान झालं, पण आटपाडीचा विकास काय नाही. जर विकास करायचा असेल तर आपण लढलं पाहिजे. लढलं पाहिजे तर कसं लढलं पाहिजे? कोण असो अगर नसो, आपण स्वतःहून स्वतः स्वतः 17 उमेदवार, एक नगराध्यक्ष उमेदवार, असे 18 उमेदवार आपले तयार आहेत. आणि कोण आला तर त्याला संघ घेऊन, कोण नाही आला तर आपण स्वतःहून लढायचं आहे, एवढं हे ठरलेलं आहे. आणि माझं वैयक्तिक मत आहे, कोण येऊ अगर नाही येऊ, का आपण, कारण जिथं आपण आहे तो तिथं विजय आहे. आणि आपण एकदा चालू केलं का आपल्या संग सगळी येतेत, येणारी जी लोक आहेत ती येतेत. तर आता तुम्ही जो निर्णय घ्याल तो सगळ्या मला काय सगळ्याच कार्यकर्त्यांना माझा मान, मी तसा दिघंचीच आहे, पण आता तुम्ही निर्णय घेतल्यानंतर एक 10 ते 15 दिवस जोपर्यंत नगरपंचायतचा गुलाल घेऊन जात नाही तोपर्यंत तिथं ठाण मांडून बसणार आहे. माझे सुद्धा पै पाहुणी भरपूर आहे तिथं, मी त्यांना विनंती करणार, त्यांच्या पुढे हात जोडणार, पण मत यावेळी स्वाभिमानी विकास आघाडीला द्या. तुमच्यासाठी जीवाचं रान करू त्या, फक्त तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही लढायचं ठरवा. लढायचं ठरवलं काय होत नाही, आपण विजय आहे. तुम्हाला मी आज सांगतो, माझं 2 मिनिटाचं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.